माझं तर म्हणणंय बीड जिल्ह्यातले बीड जिल्ह्यातले बाराशेच्या बाराशे परवाने रद्द करून टाकावेत कशासाठी पिस्तोल लागते आम्ही आता पाच पाच टमचे आमदार झालो आम्ही अजून पिस्तोलला अर्ज सुद्धा नाही केला आम्हाला पिस्तोल बी नको बंदूक बी नको काहीच नको कशासाठी लागतात त्यांना मिरवायला आणि लोकांना धाक दाखवायला आणि हे असे गुंडांच्या टोळ्या हे राख वाळू या राखाच्या हे जे लोक आहेत माफिया राख माफिया वाळू माफिया त्याच्यानंतर शिरसाळासारख्या गावामध्ये गायरान माफिया कोणाच्या बी दुसऱ्याच्या जमिनी लाटायच्या कोणाची पण मेजर चौकातली जागा दिसली की ही जागा आमचीच मानायची याच्यासाठी पिस्तोल पाहिजेत का मला वाटतं बाराशे पैकी सहाशे तर पिस्तोल हे परळी मतदारसंघातलेच असावेत बाराशे पैकी सहाशे पिस्तोल परळी मतदारसातले आका आका आणि आकाच्या भागातलेच आहे बाहेरचे कमी आहेत हो त्यांनी पाठीमागे त्या बाबतीत बोलले होते निश्चितपणे सगळे लोक मिळून त्याच्या बाबतीतला विचार आम्ही करू हे आज नाही विश्वास पाटील यापूर्वी बोललेले आहेत हे माझ्या कानावरती आहे, आहे। ला, लागेल तपास चालू आहे शांतता कोर्ट चालू आहे ना तसं शांतता घ्या तपास चालू आहे आणि पुढं आल्याच्या नंतर निश्चितपणे त्यातला मार्ग निघेल